सिन्नरचा इतिहास जेवढा अनोखा आहे तेवढीच येथील मंदिरेही देखणी आहेत. maharashtra भूमीवर दुर्मिळ आणि प्राचीन मंदिरांचा खजिना आहे. त्यापैकीच एक सिन्नर येथील पंचायतन प्रकारातील गोंदेश्वर मंदिर.
गोंदेश्वर मंदिर बघूया आज.
दक्षिण शैलीतील भूमिज स्थापत्यशास्त्रातील बांधकामाचा हा एक उत्तम नमुना आहे. पुरातन गोंदेश्वर मंदिर हे स्थापत्यकलेचे उत्तम उदाहरण म्हणता येईल. हे मंदिर 12व्या शतकात यादव राजा राजगोविंद याच्या कालखंडात बांधलं म्हणून गोविंदेश्वर आणि नंतर अपभ्रंश होऊन गोंदेश्वर झालं असा अंदाज अभ्यासक लावतात. हे मंदिर 125 फूट लांब आणि 95 फूट रुंद आहे. हे एकटे मंदिर नसून शिवपंचायतन स्वरूपात असणारा हा 5 मंदिरांचा समूह असल्यानं त्याला शैव पंचायतन म्हटलं जातं. म्हणूनच गोंदेश्वराचं महत्त्व फक्त सिन्नर अथवा nashikपुरतं मर्यादित नाही, तर maharashtraच्या स्थापत्य शिल्पवैभवात या मंदिरानं भरच घातली आहे.
परिसर हा असा भिंतीने बंदिस्त आहे, म्हणजे ते आताच्या नाहीत, पूर्वीपासून असं चारी बाजूंना भिंती आहेत आणि तिथून त्याचं मुख्य प्रवेशद्वार आणि त्याच्या समोरच बाहेर एक खूप मोठा असा खंदक आहे. बहुतेक याच्यासाठी लागणारा, मंदिरासाठी लागणारा संपूर्ण दगड त्या खंदकातनं घेतला आणि त्यानंतर तिथे पुष्करणी करण्याचा कदाचित प्लॅन असावा. आता तिथे काही नाही आहे, खंदक आहे. पंचायतन मंदिरांचा समूह जो आहे तो असा दगडी चौथऱ्यावरती बांधला गेला आहे. प्रवेश व्हायचा ती गोष्ट म्हणजे इथे प्रवेशद्वार या मंदिराचं आणि इथे वरती
समोरच्या स्वर्गमंडपाची थोडी पडझड झाली असली तरी त्याचं सौंदर्य तसूभरही कमी झालेलं नाही. वर वर्तुळाकार आकाश निहाळतानाचा अनुभव खासच आहे.
ह्या बाजूने तुटलंय थोडंसं, पण अक्षरशः भयानक आहे वास्तुकला इथली. तो हा वरतून संपूर्ण अंतराळ जे दिसतंय, आकाश जे दिसतंय ते भयानक आहे. आणि इथून मागे प्रवेश होतो आणि प्रवेश झाल्याबरोबर मुख्य मंदिराचा समोरून जे दृश्य दिसतं ते खरंच सुंदर आहे.
मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार पूर्वेला असून दक्षिण आणि उत्तरेलाही प्रवेशद्वारे आहेत. सिन्नर म्हणजे बाणासूर राक्षसानं उलथवून टाकलेली नगरी अशी आख्यायिका सिन्नरबाबत सांगितली जाते. सिंधीनगर उर्फ सेनुनापूर, श्रीनगर आणि नंतर सिन्नर अशी अनेक नावं एखाद्या बहुरूप्यासारखी बदलत या नगरीनं मोठा प्रवास केला आहे. सेवुणचंद्रानं सेवुणपुरा या नावानं स्वतंत्र पेठ किंवा वस्ती निर्माण केली असे काही ताम्रपटात म्हटल्याचं दिसतं. राज्यात सातवाहनांनी काही शहरं वसवली त्यापैकी एक सिरीनगर म्हणजे सिन्नर. नंतर राष्ट्रकूट आणि पश्चिमी चालुक्यांचाही प्रभाव या शहरावर राहिला. शहराचं वर्णन सांगणारे अनेक पौराणिक, सातवाहनकालीन, राष्ट्रकूट आणि पश्चिमी चालुक्यांशी निगडीत असणारे संदर्भ सापडतात. सातवाहनांच्या काळापासून पार पेशव्यांच्या कालखंडापर्यंत मोठ्या प्रमाणावर सामाजिक आणि आर्थिक सत्ताकारणाचा वारसा सिन्नरला लाभला. इ.स. 1175 नंतर चालुक्याचे खानदेशचे मांडलिक सरदार यादव प्रभावी झाले व त्यांनी भिल्लम यादव दुसरा याच्या कालखंडापर्यंत देवगिरी ते nashik राज्यविस्तार केला.
आणि अगदी 12व्या शतकापर्यंत ही यादवांची राजधानीच होती. यातील गोंदेश्वराचं मुख्य शिवमंदिर मध्यावर असून सभोवती चार उपदिशांना असणारी मंदिरे पार्वती, गणपती, सूर्य आणि विष्णू यांची आहेत. नैऋत्येला गणपती मंदिर आहे. वायव्येला पार्वतीचं म्हणजेच महिषासूर मर्दिनीचं मंदिर आहे. ईशान्येला सूर्याचं आणि आग्नेयाला विष्णूचं मंदिर आहे. संपूर्ण maharashtraत सूर्यदेवाची एक दोन मंदिरच आहेत, त्यातीलच एक गोंदेश्वराचं मंदिर. मुखमंडपाच्या चारही बाजूंना कीर्तिमुख कोरलेली आहेत. जणू काही भाविकांची पापे, वाईट विचार कीर्तिमुख आकर्षून घेतं आणि मगच आपला मंदिरात प्रवेश होतो. हे समजण्यासाठी आपल्याला कीर्तिमुखाची पौराणिक कथा मात्र माहिती पाहिजे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर सुरसुंदरी कोरलेले आहेत. मुखमंडपापासून आत आल्याबरोबर सभामंडपात चार मुख्य खांब लागतात. एका खांबावर सुरसुंदरी नर्तिका कोरली आहे. श्रीकृष्ण शिखर कोरलं आहे. तसंच वामन अवतार आणि नरसिंह अवतार कोरले आहे. दुसऱ्या खांबावर गजलक्ष्मी, गणपती कोरले आहे. तिसऱ्या खांबावर पिंडदान करताना कोरलं आहे. मंदिरात बाली सुग्रीव युद्ध, समुद्र मंथनाची शिल्पे कोरलेली दिसतात. मंदिराची संरचना स्वर्गमंडप, नंदी मंडप, मुखमंडप, सभामंडप, अंतराळ व गर्भगृह अशी असून गर्भगृहावर बांधलेलं आकाशाकडे झेपावणारं मंदिराचं शिखर अतिशय देखणं असून अप्रतिम कोरीवकामानं सजवलेलं आहे. गर्भगृहात रेखीव शिवपिंड आहे. मंदिराला विस्तृत आवार आहे. पौराणिक काळात मौनीनाथांच्या चरित्रात या शहराला ब्रह्मपुरी सुद्धा संबोधलं आहे. महानुभाव पंथाचे संस्थापक चक्रधर स्वामी या मंदिरात येऊन गेल्यामुळे आजही महानुभाव पंथाचे अनुयायी इथे येतात आणि या पवित्र स्थानाचं दर्शन घेतात. शंकराच्या प्रत्येक मंदिरात नंदी असतोच असतो, मात्र इथं नंदीला मंदिरात स्थान नसून मंदिराच्या समोर पूर्वेला नंदीची स्वतंत्र घुमटी आहे.
खासियत म्हणजे नंदी हा मूळ मंदिराच्या बाहेर आहे आणि त्याच्यासाठी पुन्हा एक घुमटी वरती कोरलेली आहे आणि इथे नंदी बसलाय.
वर्षभर सूर्याचं उत्तरायण दक्षिणायन सुरू असतं. जेव्हा सूर्य मध्यावर येतो तेव्हा उगवतीच्या सूर्याची किरणे थेट नंदीच्या घुमटीतून गोंदेश्वराच्या सभामंडपातील गाभाऱ्याकडे झेपावतात. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराच्या उंबऱ्यावरील शिल्पांना अनोखी चकाकी देत गाभाऱ्यातील पिंडीवर अभिषेक करतात आणि गोंदेश्वराचं सूर्यस्नान घडतं. या पिंडीची सावली समोरच्या भिंतीवर पडते. 3-4 मिनिटं हा सूर्यकिरणाचा उत्सव चालतो.
सूर्य उगवल्यानंतर जी किरणं येतात ती बरोबर शंकराच्या पिंडीवरती पडतात. सभामंडप, नंतर अंतराळ आणि नंतर गाभारा असं आहे. तरीसुद्धा तो संपूर्ण गाभाऱ्यापर्यंत शंकराच्या पिंडीपर्यंत पोहोचतो.
या संपूर्ण मंदिराची उभारणी हत्ती शिल्पात झाली आहे. जणू काही संपूर्ण मंदिर हत्तींनी आपल्या पाठीवर तोलून धरलंय.
संपूर्ण मंदिर हे हत्तीच्या पाठीवर तोलल्याप्रमाणे, म्हणजे ह्या हत्तींचे शिल्प आहेत संपूर्ण खालच्या पट्टीवरती. संपूर्ण मंदिराभोवती ही हत्तीची शिल्प आहेत, तुटली आहेत सध्या. आपल्या बाकीच्या मंदिरांसारखा इथला दगड कठीण नाही आहे, ठिसूळ आहे.
दख्खन पठारावर बांधलेली मंदिरे ही साधारण काळ्या पाषाणातील असतात, पण या मंदिराचं एक आश्चर्य म्हणजे हे मंदिर गुलाबी वेसिक्युलर खडकांपासून बनवलंय. त्यामुळे मंदिराला नैसर्गिक गुलाबी रंग प्राप्त झाला आहे. वेसिक्युलर खडकाची झीज लवकर होते हे मंदिर पाहताना आपल्या लक्षात येतच. तसंच त्यावर कोरीव काम करणं हे देखील अवघड काम, तरीही यावर अप्रतिम कलाकुसर केली आहे.
म्हणजे हत्ती आहे ना किती सुरेख आहे, म्हणजे त्याची सोंड तुटली आहे पण त्याचे जे कर्व्ज आहेत, डोळे कसे कोरले आहेत, संपूर्ण म्हणजे भाग कसा शिल्पाकृत केला आहे ते ह्या हत्तीच्या शिल्पावरनं कळून येतं. बाहेरचे जे हत्ती आहेत त्यांची पुष्कळ झीज झाली आहे. ऊन, वारा, पाऊस यांनी आपलं अस्तित्व दाखवून दिलंय खालच्या संपूर्ण शिल्पपट्टीवरती.
पायापासून शिखरापर्यंतचे दगड एकमेकात गुंफून आणि दगडांनीच सांधून एकसंध रचना उभी केली आहे. या पद्धतीमुळे संपूर्ण बांधकाम भक्कम आणि टिकाऊ बनलंय.
हे हत्ती आहेत ना, असं वाटतंय की हे हत्ती नाही मंदिर बनवतात तसं दिलंय, इकडे चढतायत.
अरे ते हत्ती नाही आहेत ते, त्या जे शिल्पात आहेत ना, हे बघ हत्तीसारखं आहे का, त्यांना सोंड आहे का कुठे? ते काय आहेत माहिती आहे का, व्याळ आहेत. व्याळ म्हणून एक काल्पनिक पशु असायचा, त्याच्यावर त्याची चित्र अशी मंदिरांवरती तुम्हाला दिसतात. हे बघ या पट्टीवर आहेत, व्याळ आहे पूर्ण आहे व्याळ. त्यांनी म्हणजे खालच्या आपल्या पायामध्ये बरोबर एक हत्ती दाबून धरलाय. हा वरती जो दिसतोय तो व्याळ आहे, त्यांनी आपल्या पंजाखाली हत्ती दाबून धरलाय.
गोंदेश्वरावर अभिषेक केल्यानंतर वाहून जाणारं जल मंदिराच्या बाहेर कोरीव अलंकृत मकर मुखातून म्हणजे मगरीच्या मुखातून तीर्थरूपात बाहेर सोडलेलं आहे. बऱ्याच मंदिरात आपल्याला गोमुख शिल्पित केलेलं दिसतात. गोमुखातून आलेलं जल हे पवित्र मानलं जातं, परंतु ही गोमुख इसवी सनाच्या 13व्या शतकापासून दिसू लागली. त्याआधी मकर प्रणाल अर्थात मगरीचं तोंड कोरलेलं दिसतं. मगर हे गंगेचं वाहन आहे, त्याच्या तोंडातून येणारं जल ते गंगाजल हे सांगण्यासाठीच मगरीचं गंगेचं असलेलं नातं स्पष्ट करण्यासाठी मकरमुख कोरलेलं दिसतं.
एक सुंदर मंदिर बघितल्याचं समाधान घेऊन आता इथून निघतोय. तर आवडलं तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.